नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या बांगड्यांपासून छान असे गोट तयार करणार आहोत. अशा प्रकारे आपण हे बांगड्या एकमेकांना चिटकून घ्यायच्या व त्यानंतर जे आपण गोंड्याचा दोरा यूज केलेला आहे सिल्क थ्रेड, तो या बांगडीला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचा. त्याआधी आपण रायटिंग पॅडला अशा प्रकारे हा दोरा गुंडाळून घ्यायचा व तो कट करून बांगडीला अशा पद्धतीने छान असा गुंडाळून घ्यायचा. ज्या जुन्या बांगड्या आहेत त्यापासून आपण नवीन असे गोट घरच्या घरी तयार करू शकतो व खूपच छान असे हे गोट तयार होतात. आपल्याला फक्त ज्या कलरचे गोट हवे आहेत त्या पद्धतीने आपण गोंड्याचा दोरा दुकानामधून आणून अशा पद्धतीने जुन्या बांगड्यांना गुंडाळून घ्यायचा व खूप चा खूप सारे असे वेगवेगळे गो आपण बांगड्या तयार करू शकतो. घरच्या घरी असे आपण बऱ्याच बांगड्या ज्या जुन्या आहेत त्यापासून नवीन तयार करून रोज आपण अशा पद्धतीने यूज करू शकतो. याच्यासाठी आपण फेमिकॉल, दोरा, बांगड्या व तसेच अशा पद्धतीने स्टोन वापरायचे आहेत. खूपच छान असे हा गोट तयार होतो. अशा पद्धतीने आपण हा दोरा पूर्ण बांगडीला गुंडाळून घ्यायचा व त्यानंतर वेगवेगळ्या आकारामध्ये आपण स्टोन चिटकवून घ्यायचे. खूपच छान अशी ही बांगडी तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी हा दोरा बांगडीला गुंडाळून घेतलेला आहे. घरच्या घरी आपण असे वेगवेगळे गोट तयार करू शकतो. त्याच त्याच बांगड्या घालण्याचा कंटाळा येतो व अशा पद्धतीने आपण नवीन बांगड्या घरच्या घरी तयार करून आपण त्या यूज करू शकतो. ड्रेसवर किंवा साडीवरती अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या बांगड्या घरच्या घरी तयार करून वापरू शकतो. असे बरेच गोट मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी ही डिझाईन तयार करत आहे. खूपच छान अशी ही डिझाईन तयार होते. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. हे पहा, मध्ये गोल स्टोन वापरलेला आहे छोटा व त्यानंतर अशा आकाराचे पानाच्या आकाराचे दुसरे स्टोन मी इथे वापरलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूपच छान असा हा गोट तयार होतो. मी पूर्ण सेट हा अशा पद्धतीने तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
वेगवेगळ्या कलरचे दोरे वापरून आणि स्टोन वापरून आपण घरच्या घरी अशा पद्धतीने बांगड्या तयार करू शकतो. हे पहा, हे असा मी पूर्ण सेट तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.